मी आज तुम्हाला कढी गोळे कसे करते ते सांगते. 2 वाटे चणे डाळ घेतले, 1 वाट तुरी डाळ घेतली, रात्रभर भिजत टाकले. सकाळी मिक्सरमध्ये बघा अशी काढून घेतले. काढून घेतल्यानंतर काय करायचं, मस्त याच्यामध्ये तिखट, मीठ, धनेपूड टाकून छान मिक्स करायचं. उन्हाळ्यामध्ये तोंडाला चवसुद्धा येईल आणि अशा प्रकारे भाजी केल्यावर भाजीचा आपला प्रश्नसुद्धा सुटेल. आणि हे कढी गोळे खूपच छान लागते. आज आई बनवणार आहे, आईच्या हातचे आहे, नक्कीच पूर्ण बघा. इथे बघू शकता सर्व टाकलेलं आहे, मीठ वगैरे सर्वच टाकायचं, तिखट, मीठ, हळद आणि धनेपूड हे सर्व टाकून आई आता छान याला मिक्स करणार आहे. आणि खूप मस्त मिक्स केल्यानंतर थोड्या वेळ हे असंच राहू द्यायचं, तोपर्यंत आपण कढीची तयारी करूया. आणि इथं बघू शकता पूर्ण असं मिक्स करून आम्ही ठेवलेलं होतं. आणि नंतर आईनं ताकामध्ये थोडंसंच बेसन टाकायचं, कारण ते घट्ट येते. मग लगेच तेलामध्ये मोहरी टाकली, मोहरी लगेच नाचायलाच लागली. त्याच्या सोबतीला मिरची आली, मिरचीसोबत थोडं कढीपत्ता आणि लसूण जिऱ्याने त्याची साथ दिली. आणि इथं बघू शकता खूपच छान आपला तडका मस्त तयार झाला. थोडासा हिंग पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हे सर्व छान मिक्स एकत्र झाल्यावर याच्यामध्ये आपण केलेलं हे कढीचं ताक टाकून द्यायचं. आणि सर्व एकत्र मुळे आल्यावर भाजीची तर चवच वाढली, म्हणजे कढीला एकदम मस्त चव आलेली आहे. आणि ही कढी अशी छान अशी चमच्याने फिरवत राहिल्यामुळे हे काय होते, चोपडी होते थोडी. आणि थोडी हळद टाकायची होती म्हणून ती पण टाकून घेतली. थोड्या वेळ अशी कढीला खूप छान उकळी येऊ द्यायची. उकळी येईपर्यंत आपण आपले गोळे तयार करूया. आणि गोळे असे चप्पट तयार केलेले आहे. आणि मग नंतर उकळी आल्यावर हे गोळे याच्यावर टाकले आणि कढी गोळे खूपच छान झालेले होते. बघू शकता चविष्ट असे. नक्की करून बघा. आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा सोप्या सोप्या मी जे घरगुती पदार्थ बनवते तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आवडलं तर नक्कीच सांगा.